सहित वैकुंठाला गेले, याचा अर्थ असा आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाही. जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला, संत तुकाराम नावाचा, आणि शेवटी तुकोबारायांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कोणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहेत, आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं.
मंडळी नमस्कार. सध्या महाराष्ट्रभर ही फिरत असलेली क्लिप आहे हरिभक्तीपरायण वसंतगडकर महाराज यांची. balkrushnmaharajwasantgadkar असे यांचं नाव आहे, ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की तुकोबारायांनी देह इथंच ठेवला, त्यांच्या वैकुंठ गमनाचा महाराजांनी अर्थ हा वैज्ञानिक पद्धतीने केला. मात्र मंडळी, याच्यानंतर ही क्लिप आता पूर्ण महाराष्ट्रभर फिरते आणि वारकरी संप्रदायाकडून याचा तीव्र निषेध केला जातोय. त्याचं कारण म्हणजे संत निळोबा महाराजांसारखे संतसुद्धा जे आहे ते तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाचे पुरावे देतात की तुकाराम महाराज जे आहे ते मानव देह घेऊन जे आहे ते वैकुंठाला गेले. मात्र वारकरी संप्रदायातले कीर्तनकारच असं विज्ञानवादी दृष्टीने बोलू लागले तर आता कसं होणार हा सुद्धा प्रश्न आहे. त्याचं कारण मंडळी म्हणजे की जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं आणि याच्या बऱ्याचशा प्रचिती, बरेचसे अनुभव जे आहे ते आपल्याला अ, अनुभवायला भेटतात. जिथं विज्ञान काहीच करू शकत नाही तिथून पुढे संप्रदाय किंवा अध्यात्म सुरू होतं. मात्र मंडळी, अशाच तऱ्हेने आता balkrushnmaharajwasantgadkar याच्यामध्ये म्हणतायत की ते, अ, देह वैकुंठाला घेऊन गेलेच नाही तर देह इथंच ठेवून गेले. तर त्यांनी त्याच्यामध्ये वैकुंठ शब्दाचा अर्थसुद्धा जे आहे ते सांगितलेला आहे. मात्र मंडळी, आता वारकरी संप्रदायाकडून या क्लिपचा तीव्र निषेध होतोय. जागोजागी ही क्लिप व्हायरल होते आहे. बाळकृष्ण महाराज हे एका कीर्तनाचे पन्नास हजार सुद्धा घेतात. मग पन्नास हजार घेऊन आपण असं वक्तृत्व करतो याच्याबद्दल आपल्याला लाज वाटायला पाहिजे, असे सुद्धा वारकरी संप्रदायातून सध्या त्यांच्या व्हिडिओला कमेंट आणि जागोजागी त्यांचा व्हिडिओ जो आहे तो पोस्ट केला जात आहे. मंडळी, हा व्हिडिओ जो आहे तो नेकरून येथील बंकट स्वामी महाराज संस्थानातला आहे, जिथं ते कीर्तन करत असताना त्यांनी वक्तृत्व केलं. याच्यानंतर ते असंही म्हणाले की वह्या जर नॉर्मली आपण पाण्यामध्ये ठेवल्या तर ते लगेच विरघळतात, मग तुकोबारायांच्या वह्या ह्या तरल्या, याचा सुद्धा अर्थ त्यांनी वैज्ञानिक पद्धतीतून वेगळाच केला. याचं कारण म्हणजे मंडळी, अध्यात्म आणि विज्ञान हे कायम विरोधी बाजू राहिलेले आहेत. मात्र याचा आपण संगम घातला तर योग्यरित्या संगम बसू सुद्धा शकतो. बाकी या क्लिपवरती तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.